विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत सोलापुरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. माजी आमदार आणि शहर मध्यमधील माकपचे उमेदवार नरसय्या आडम यांच्या बापूजी नगर येथील घरावर काही तासांपूर्वीच दगडफेक केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ही दगडफेक केल्याचा आरोप नरसय्या आडम यांनी केलाय. त्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मणिपूर येथे चकमकीत 10 कुकी बंडखोर ठार झालेत. सीआरपीएफचा एक जवान यात जखमी झालाय. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे महायुती शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार शांताराम मोरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या प्रचारासाठी अंबाडी येथे सायंकाळी उशिरा जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडित तसेच शिवसेना गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान शिवसेना उबाठा गटाचे दशरथ पाटील व प्रकाश तेलिवरे यांनी आपल्या शेकडो समर्थक कार्यकर्त्यांसोबत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय.
संघटना पूर्ण ताकदीशी उभी आहे. भिवंडी ग्रामीणमध्ये लढतो तेव्हा माननीय भाऊंच्या, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांचा त्याच
जोमाने कामाला लागून शांताराम मोरे यांना निवडून आणण्यासाठी आपलं योगदान द्यावं अशा प्रकारचं आवाहन करतो आणि
आमच्या प्रत्येक गड्याला दिलेला आहे. अशा पद्धतीने सभेत, विधान परिषदेत बल देतात.
उभा आहे. महाराष्ट्राचं उमदं विधानसभेची उमेदवारी करून आमदार झाले आणि तिसऱ्या वेळेला पुन्हा.
सांगाव्या लागतील. काही दिवसापूर्वी आणि मोरे साहेब, मी विरोधात असल्यामुळे कदाचित आपली अडचणी होती, परंतु आता हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून आजच्या आपले महायुतीचे उमेदवार श्री शांतारामजी मोरे साहेब यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक आणि श्रमजीवी संघटनेचे संस्थापक सन्मान्य विवेक भाऊ पंडित, सन्माननीय नेते प्रकाशजी पाटील साहेब, आता रात्रीचे 10 वाजतील, म्हणून सर्व.
मला वाटतं याच्या अगोदर कधी या मतदारसंघाने हजारो कोटी रुपये एकत्र कधी पाहिले नव्हते, ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये यशस्वी आपले आमदार जे आहेत शांताराम मोरेजी झाले. मी त्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला वाटतं जास्तीत जास्त निधी जो आहे हा गेल्या 2.25 वर्षांमध्ये आपल्याला मिळाला, कारण की हे सरकार जे आहे देणारं सरकार आहे. अगोदरचं सरकार फक्त मला काय मिळतं याच्यासाठी वाट बघत होते, पण जे लोकांसाठी जे जे देऊ शकतो ते ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी देण्याचं काम केलं. आपण त्यांची कार्यपद्धती पाहिलेली आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कशा प्रकारे गेल्या 2.25 वर्षांमध्ये दिवस रात्र एक करून या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये वाड्या वस्ती तिथपर्यंत जो आहे हा विकास फक्त नावाला नाही तर खऱ्या अर्थाने जो आहे पोहोचवण्याचं काम केलं. आज या ठिकाणी आदिवासी बहुल भाग आहे, मोठ्या संख्येमध्ये इथे आदिवासी समाज राहतो. भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना, त्याच्यासाठी 5000 कोटीच्या योजना जी आहे आपल्या या महाराष्ट्राने केली. शबरी आदिवासी घरकुल योजना 2 वर्षात 2,71,000 घरं बांधण्याचा उद्देश आणि 50,000 घरं जी आहे ती बांधून झाली. हे प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणारं आपलं सरकार आहे, प्रत्येक समाजाला न्याय देणारं हे सरकार आहे. आणि मला वाटतं पंडित साहेब पहिल्यांदा असं झालं असेल की वेगवेगळ्या समाजासाठी सगळी महामंडळं, असा एकही समाज उरला नसेल आता की त्याच्यासाठी महामंडळ जे आहे या महाराष्ट्र सरकारने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बनवलं नसेल ते. मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगू इच्छितो की जे सरकार आपल्यासाठी काम करते, दिवस रात्र राबतंय, त्या सरकारच्या मागे आपण सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे. त्याच्यासाठी एक एक आमदार जो आहे निवडून येणं महत्वाचं आहे. म्हणूनच शांताराम मोरे यांना आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला मोठ्या मताधिक्याने जे आहे हे निवडून द्यायचंय. धनुष्यबाणासमोरील बटन जे आहे ते आपल्याला दाबायचंय. अगोदरच्या मुख्यमंत्र्यांकडे पेनच नव्हता सही करायला, ते पेन ठेवायचेच नाही. पण आत्ताचे मुख्यमंत्री जिथे जातील तिकडे ज्या ह्या लेटरवरती सही करण्याचा विक्रम जो आहे तो देखील आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी केला. अगोदर कोविड काळामध्ये जेव्हा सगळ्यात जास्त लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीची आवश्यकता होती तेव्हा फक्त 2.5 वर्षामध्ये 2.5 कोटी रुपये देण्याचा विक्रम केला आणि आपल्या सरकारने गेल्या 2.25 वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फक्त 2.25 वर्षामध्ये 350 कोटी रुपये जे मुख्यमंत्री सहायता निधी दिला.
हा रस्ता मी आताच PWDशी पण आणि त्याचबरोबर हा रस्ता जो करणार आहे त्यांच्याशी बोललो. तो म्हणाला की 2-3 दिवसामध्ये जो आहे या रस्त्याचं काम जे आहे सुरू होईल. याच्या अगोदर निधी देखील मंजूर झाला नव्हता, पण मी तुम्हाला शाश्वती देतो या रस्त्याचं काम लवकरात लवकर जे आहे कसं होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू.
शेतकऱ्याचं पोरग म्हणून माधवराव पाटील देवसरकर यांना निवडून द्या, छत्रपती संभाजीराजे. 84 हदगाव हिमायतनगर मतदारसंघात परिवर्तन महाशक्ती महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार माधवराव पाटील देवसरकर यांच्या प्रचारार्थ स्वराज्य पक्षाचे संस्थापक छत्रपती संभाजीराजे व ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार यांच्या उपस्थितीत माधवराव पाटील देवसरकर यांच्या कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालं. या सभेला हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील महिला, पुरुष, स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माधवराव देवसरकरांच्या प्रचारासाठी आम्ही सगळेजण इथं जमलो. स्वराज्याच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. खऱ्या अर्थाने प्रस्थापितांच्या विरोधात ही विस्थापितांची लढाई आहे. 75 वर्षात इतक्या खालच्या पद्धतीने किंवा गलिच्छ पद्धतीने जे राजकारण पाहायला मिळते, एवढ्या 75 वर्षात पहिल्यांदा एवढ्या 75 वर्षात कुठेही तुम्हाला हे पाहायला मिळालेलं नाही. आणि म्हणून लोक अस्वस्थ झालेले आहेत, लोक व्यथित आहेत की नेमकं काय चाललंय. दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, आणि हे सगळं कशासाठी आहे? हे आपल्या खुर्ची वाचवण्यासाठी, खुर्चीवर बसण्यासाठी. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे सुसंस्कृत राजकारण व्हावं ह्याच्यासाठी परिवर्तन महाशक्ती ही निर्माण झाली, स्वराज्य पक्ष स्थापन झाला आणि स्वराज्याच्या माध्यमातून विस्थापित लोकांना ताकद देण्यासाठी आम्ही पुढे आलो. मला पूर्ण कल्पना आहे की हे बोलणं फार सोपं आहे, विस्थापित विस्थापित विस्थापित, पण काहीतरी नाविन्यपूर्ण महाराष्ट्राला घडवण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे.
ते पक्षसुद्धा आपल्या तिसऱ्या आघाडीत आहे. या ठिकाणी त्यांनी सुद्धा बंडखोरी केली, कसं पाहता?
मला इथं आल्यावरच कळालं की त्यांनी काहीतरी बंडखोरी केली आहे. काय लोकशाहीत आपापले केव्हा ते स्वातंत्र्य असते. मला वाटते प्रहार चे प्रमुख जे आमचे सहकारी घटक आहेत, आमदार बच्चू कडू साहेब त्याच्यावर ॲक्शन घेतील. मी त्याच्यावर काही बोलू शकणार नाही.
त्यांनीच बी फॉर्म दिला.
नाही, त्यांनी त्याच्यावर त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं, त्यांना सुद्धा माहीत नव्हतं बी फॉर्म दिला कसा.
पण त्यांना त्यांनी थांबायचं सांगितलं होतं, पण तो काही थांबला नाही असं कळतंय. त्याच्यावर ॲक्शन घेतील इलेक्शन झालं.
आणि राजू शेट्टी परिवर्तन आघाडीमध्ये पण आहे, पण त्यांचा काही पाठिंबा त्या उमेदवाराला.
तर राजू शेट्टींनी आता मलाही कळालं की राजू शेट्टीने आधीच कुठल्या त्या आधी कोणाचा पाठिंबा दिलाय, पण हे चुकीचं आहे, हे काही बरोबर नाही. स्वराज्य संघटन असं कोणी केलं असतं तर त्यावेळीच मी त्यांना निलंबित केलं असतं. राजू शेट्टींनी काय केलं नाही मला सांगता येत नाही. पण आमची एकंदरीत आघाडी एकदम स्ट्रॉंग आहे, कुठेही काही अडचण नाही. आणि त्या शेतकरी संघटनेचं त्याला निलंबित केलं नाही याचं कारण त्याच्या मागे किती माणसं असतील हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. म्हणून राजू शेट्टींनी सुद्धा त्याला दुर्लक्ष करून टाकणार असं एक किरकोळ माणसाला निलंबित करणं म्हणजे त्या पक्षाची सुद्धा कमीपणा असेल, म्हणून त्यांनी त्याला आता जाऊन दे म्हणून, काय उपयोग असेल, बिनकामाची माणसं कशाला ठेवायची जवळ. किंवा 2034 आम्ही काय करू शकतो महाराष्ट्राला, हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आहे, दुसऱ्या दुसऱ्या राज्यांना देणारं हे, दुसऱ्या दुसऱ्या राज्यांना दिशा देणारं हे राज्य आहे. ह्याच्यावर कोण चर्चा करत नाही, पण आपले दुसऱ्यांनी नुसते आपले एकमेकांचे हेवे दावे काढत किंबहुना खालच्या पट्टींनी सुद्धा एकमेकाशी बोलत असतात लोकांना तेवढंच पुरतं खुश करण्यासाठी, पण व्हिजन बॉन्ड प्रोग्राम कुठं पाहायला मिळत नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून माधवराव देऊस्करांना सुद्धा ताकद देण्यासाठी हेच कारण आहे की ह्या व्यक्तीने किंवा ह्या मुलांनी मराठा समाजासाठी सुद्धा अहोरात्र कष्ट घेतले, जेलमध्ये सुद्धा गेले, बहुजन समाजाला एकत्र ठेवण्यासाठी नेहमी प्रयत्न केला आणि वेळोवेळी ज्यावेळी गरीब मराठा समाज अडचणीत आहे, शेतकरी अडचणीत आहे, कष्टकरी अडचणीत आहे, त्यावेळी अनेकदा त्यांनी आवाज उठवलेला आहे. मी स्वतः त्यांचे दोन तीन काय चार पाच आंदोलनाला मी स्वतः उपस्थित होतो आणि मी स्वतः बघितले की त्यांची किती तळमळ आहे की शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना आपला न्याय मिळवून देण्यासाठी.
मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विनोद सोनवणे यांच्या प्रचार रॅलीत फोर व्हीलरवर गोळीबार करण्यात आला होता. या गोळीबार प्रकरणातील आरोपी हा विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांच्या प्रचार रॅलीमध्ये 2 दिवसांपूर्वी सामील झाला होता. त्याचा व्हिडिओ राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी माध्यमांसमोर दाखवल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे.
आता रॅलीमध्ये आहे.
रोहिणी खडसे यांच्या प्रचार सभेत एकनाथ खडसे म्हणाले होते की आमदार चंद्रकांत पाटील यांच्यामुळे मुक्ताईनगरमध्ये गुंडगिरी वाढली आहे. यावरच आता आमदार चंद्रकांत पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. मुक्ताईनगरातील गोळीबार प्रकरणातील सत्य समोर येण्यासाठी एकनाथ खडसे यांच्यासोबत माझी देखील नार्को टेस्ट करावी असं आवाहन, या प्रकरणातील सत्य समोर येण्यासाठी SIT स्थापना करावी अशी मागणी आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली आहे.
काय खडसेंचं पहिल्या दिवसापासून कटकारस्थानी म्हणून अतिशय नाव लौकिक असलेला माणूस आहे. खडसेंनी त्यांची एखादी त्रयस्थ यंत्रणा असेल तर ते केंद्रीय यंत्रणा लावून त्याच गोळीबाराची चौकशी करावी अशा पद्धतीने नेरेटिव्ह पसरवणे किंवा ह्या अफवा करणे खडसेची सवय आहे. कुठेही गेले तर कोणत्याही संदर्भात अशा पद्धतीने त्यांनी काहीतरी सनसनाटी आरोप करायचे आणि एखादा विषय या संदर्भात त्यांची तो होता बरोबर विषय तिथे गेले आणि ज्या पद्धतीत त्यांनी तो कोहराम मचवला किंवा जो गडा काढला की ते आरोपी पकडले पाहिजे, लगेच झालं पाहिजे, आरोपी लगेच पकडले गेले. आता 10 दिवस झाले, 8-10 दिवस झाले आरोपी पकडून आणि त्याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल अशा पद्धतीत आम्ही काम करत नाही. राजकारण करतोय, समाजकारण करतोय, गेल्या 30 वर्षांहून करतोय, खडसे नाही माहिती आहे. आणि अशा पद्धतीत आम्ही ह्या 5 वर्षामध्ये टिकली कुठे फुटली नाही. आणि हा प्रकार फक्त इलेक्शनमध्ये कसा घडला तर खऱ्या अर्थाने ही चौकशी व्हावी अशी मी विनंती करेल. मी SITला विनंती करेल चौकशी करावी आणि याची योग्य पद्धतीत छडा लागला पाहिजे. याच्या मागे कोण आहे, कारण हा कटकारस्थान रचून फक्त आमदारांना बदनाम करण्यासाठी काही लोक हा प्रयत्न करताय का, हाही प्रयत्न हाही विषय त्याच्यामधून निघाला पाहिजे. आणि मी अतिशय ओपन आहे. मी तर तुम्हाला सांगतो की ह्या चौकशीत खडसेंना जर असं वाटत असेल खडसेंची पण नार्को टेस्ट करा आणि माझी पण नार्को टेस्ट करा, खडसेंची नार्को टेस्ट करा, माझी नार्को टेस्ट करा.
आपण
खडसेसारखा माणूस याच्यामध्ये विनाकारण काय करतोय की राजकारण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि खडसेंचं आजपासून नाही, अत्यंत दुर्दैवी आहे की या मतदारसंघातल्या अनेक लोकांना खडसेने विधानसभेचं शस्त्र वापरून किंवा असा मोठा आवाजात बोलून एखाद्या अनेक लोकांना नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ह्याला कोणी भूलथापाला बळी पडणार नाही. त्या दिवशी तो गळा काढला गेला खडसे आणि त्या सगळ्या कंपूकडून या संदर्भामध्ये, गोळीबारा संदर्भात. ह्याला यांच्याशी प्रेम होतं का तर नाही, त्यांना ज्याशी प्रेम नव्हतं, त्यांना काहीतरी वेगळं राजकारण साध्य करायचं होतं, आमदाराला बदनाम करायचं होतं. अहो तुम्ही विधानसभेचा फॉर्म भरत असताना तुमच्या माध्यमातून, मी आरोप करतो आता की तुमच्या माध्यमातूनच एक तिथे एका उमेदवाराचा, एका राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवाराचा बोगस फॉर्म भरला गेलेला आहे, त्याची चौकशी चाललेली आहे. पोलीस चौकशी व्यवस्थित करत नाही, मी पण पोलिसांवर आता आरोप करतोय, पोलीस चौकशी व्यवस्थित करत नाही, आरोपी अटक करत नाही, एकाचा बोगस फॉर्म तिथे भरला गेला. अनिल मोरे नावानी बहुजन समाज पार्टीवादी पार्टीचे उमेदवारांनी तिथे तक्रार दिलेली आहे की माझा कोणतरी बोगस फॉर्म भरला, एकाच कार्यालयातून 7 फॉर्म भरले, त्याच फॉर्मचं अक्षर आणि हे हस्ताक्षर सारखं आहे. यांचे जर फॉर्म जे भरले गेले चारही तिघी फॉर्म आणि ते हस्ताक्षर चेक करा, लक्षात येईल ज्यांनी तो प्रस्तावक म्हणून सही केलेली आहे त्या एका व्यक्तीचा फॉर्म विड्रॉ करण्यासाठी मोरे अनिल नावाने, ते जरा चेक करा. म्हणजे त्याच्यामध्ये हे किती कटच कारस्थानी आहे, समोरच्या उमेदवाराचे फॉर्म कसे करण्याचा, गुन्हेगारी प्रवृत्ती कशी वाढवता, कोणाला तिथे पाठवलं बिचारा त्या एकावर गुन्हा दाखल होऊन गेला जेव्हा प्रस्ताव त्याची आता ही चौकशी चालली आहे, पोलीस व्यवस्थित चौकशी करत नाही. अरे तुमचा तो नाफडे नावाचा व्यक्ती आज लपून बसला आहे, त्या बँकेच्या नोकर भरती घोटाळा प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला आहे, तुमच्या ह्याच्यात नोट बसला आहे, तुमचं सोशल मीडिया चालवतं, पोलिसांना का सापडत नाही? गुन्हेगारी प्रवृत्ती तुमची आहे, भ्रष्टाचारी वृत्ती तुमची आहे. तुम्ही आजपर्यंत गुन्हेगारी केली, गुन्हेगारी जोपासली, तुमच्या कुटुंबामध्ये एका पोलीस महिलेचा मर्डर करणारा व्यक्ती आहे, हा, ते तुमच्या कुटुंबात आहे ना, गुन्हेगार कोण आहे तुम्हाला माहिती आहे, सगळ्या जगाला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे आरोप करणे हे हास्यास्पद आहे. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला जर वाटत असेल की याच्यात दूध का दूध पाणी का पाणी, तर मी माझं स्वतः ॲफिडेविट द्यायला तयार आहे की मी माझी कोणत्याही विषयात चौकशी करायची असेल तर मी माझी स्वतःची नार्को टेस्टचं पत्र द्यायला तयार आहे. तुम्ही द्यायला तयार आहे का सगळ्या हल्ल्यांचं? मागचा हल्ला, हा हल्ला, यांचं पत्र द्यायला तयार आहे का की हे कोणी कटकारस्थान रचलं, कोण करतोय? तर तयार असाल तर मला कधी बोलू, आम्ही यायला तयार आहे. असे धंदे चंद्रकांत पाटील करत नाही. चंद्रकांत पाटील घटनेवर, संविधानावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. ज्या पद्धतीत मागच्या टायमाला लोकांनी मला निवडून दिलं आहे त्या लोकांचा आदर ठेवून मी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतो. बदनाम करणारे तुमच्यासारखे किती कटकारस्थान रचताना, काय काय कटकारस्थान तुमचे चालू आहे आणि काय तुम्ही अजून करणार आहे हे पण मला माहिती आहे आणि मी त्याचा एक व्हिडिओ करून ठेवला आहे. उद्याच्या दिवशी काही करता काही झालं त्याला जबाबदार तुम्ही राहणार आहे हे मला माहिती आहे. म्हणून मी हे सगळे व्हिडिओ बनवून वरती राज्यपालांपर्यंत आणि राष्ट्रपतीपर्यंत पाठवलेले आहे. खऱ्या अर्थानं तुमच्यासारखा कटकारस्थानी माणूस जो आहे तो या मतदारसंघासाठी अतिशय घातक आहे. म्हणून तुमचे हे आरोप खऱ्या अर्थाने कन्फर्म झाले पाहिजे म्हणून SIT चौकशी मागणी मी या निमित्ताने करतोय. माझ्यावरचे आरोप झाले पाहिजे, तुमच्याही बाजूने आरोप झाले पाहिजे की त्या उमेदवाराचा अर्ज कोणी भरला, कोणी खोटा हे दाखल केला, कोणत्या कार्यालयातून भरला गेला आणि का त्या उमेदवाराचा चुकीचा अर्ज भरला, उमेदवार नसताना व्हिडिओ शूटिंगमध्ये सगळं आलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्याच बाबतीचा खुलासा होणं गरजेचं आहे आणि आपला खुलासाही लवकरात लवकर झाला पाहिजे असं मी पोलिसांना आणि SITला पण विनंती करेल, सरकारला पण विनंती करेल.
अशाच बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.